नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या आजच्या छोट्याशा व्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला माझं घर कसं नीटनेटकं ठेवते आणि सोबतच एकदम झटपट अळूवडी रेसिपी पण दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सकाळची पहिली गोष्ट म्हणजे घर नीटनेटके करून घेणे. घर साफ असलं की मनाला कितीतरी शांतता वाटते. आज थोडीशी स्वच्छता करून घेतली. बेड आणि बेडवरचा पसारा पण पूर्ण आवरून घेतला आणि नंतर हॉलची डस्टिंग करून घेते. रोजचा हलका धूळ काढला तरी घर छान मस्त चमकतं आणि फ्रेश वाटते. तुम्हाला पण घरातली साफसफाई केल्यावर फ्रेश वाटतं का? नक्की मला कमेंटमध्ये कळवा. इथे माझी हॉलची डस्टिंग वगैरे सर्व झालेली आहे. त्यानंतर सोफ्याच्या उशा नीट लावते. लगेच सोफा छान झटकून घेतला आणि झाडझूड करायला घेतली. एकदाची छान पूर्ण कामं आवरली की मन असं शांत आणि फ्रेश वाटतं. चला आता अळूवडी करायला घेऊ. मी छान मस्त हिरवं पाने घेतली आहे. पानं नीट धुवून घेतली आणि देठांचा जाड भाग हलक्या हाताने काढून घेतला. यामुळे अळूवडी छान स्मूथ रोल तयार होते. इथे मी अळूवडीला छान फ्राय करून घेतलं. त्या अळूवडीमध्ये भरपूर कांदे टाकायचे, त्यामुळे अळूवडीला टेस्ट छान येतो आणि अळूवडी खाण्याकरिता टेस्टी पण होते. त्यानंतर कुकर लावून घेतला. उरलेली जी भांडी होती ती पण घासून घेतली आणि ओटा वगैरे स्वच्छ क्लीन केला. त्यानंतर मी माझ्या झाडांकडे आली. इथे माझ्याकडे मोजून 2-4च झाडं आहे, पण मला झाडं लावायला खूप आवडतं. मी इथे झाडांना छान त्याला छान नवीन पानं आले होते. इथे मनी प्लांटला ग्रोथ होत नाही आहे आणि त्याची पानं पण पिवळे होत आहे. त्यावर मी काय करायला पाहिजे नक्की कळवा. असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा.